Marathi स्वादघरमध्ये तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत कारळाची चटणी. पाहूया साहित्य.
100 ग्रॅम कारळं, याला काळे तीळ असं देखील बोललं जातं. 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत. 1 चमचा जिरं, 2 चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम आपण हे कारळं आहे ते भाजून घेणार आहोत. आपलं आता हे भाजून झालेलं आहे. हे जेव्हा तडतडतं आणि ह्याला एक प्रकारची शाईन येते त्यावेळी समजून जायचं की आपलं हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपण लसूण घालणार आहोत. लसूण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लसूण देखील आपला भाजून झालेला आहे. आपण जिरं चांगलं परतून घेऊया. जिरं आता आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. हे आता आपण काढून घेणार आहोत. हे भाजलेलं सर्व साहित्य आता मिक्सरला लावून घेणार आहोत. कारळं घेऊया. लसूण. आता घेणार आहोत जिरं, लाल तिखट आणि मीठ. खमंग अशी ही कारळाची चटणी तयार आहे. ही तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकता. तुम्हीही करून पहा आणि कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा एका नव्या रेसिपीसह. तोवर बाय.